नमस्कार मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रेरणादायी. वडिलांच्या अश्रूंनी ओसाड प्रदेशात फुलली हिरवळ, कन्या जन्मानंतर लागतात एकशे अकरा झाडं. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रातून प्रेरणा. राजस्थानमधील दुष्काळाला हरवले, बहिणींची पहिली राखी झाडांना. गोष्ट तीव्र दुष्काळाचा डाग पुसणाऱ्या पिपलांत्री गावाची. राजस्थानच्या राजसमंद जिल्ह्यातील चार हजार लोकसंख्येचे पिपलांत्री गाव. कधी काळचा दुष्काळ आणि प्रदूषणामुळे येथील लोक गाव सोडून जात असत. पण वीस वर्षांपूर्वी एक व्यक्ती परिवर्तनाच्या दृढ निश्चयाने सरपंच होऊन पुढे येतो. मुलीच्या स्मरणार्थ एक झाड लावून ही हिरवी वाट धरतो. याच वाटेवर आज प्रत्येक मुलीच्या जन्मानंतर गावात एकशे अकरा देशी वृक्षांची लागवड होते. महाराष्ट्रातील पाणीदार गावांकडून प्रेरणा घेऊन या गावाने चार लाखांहून अधिक झाडे जगवली व ओसाड जमिनींवर हिरवे स्वप्न फुलविले. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पिपलांत्रीचे माजी सरपंच तथा समाजसेवक पद्मश्री डॉक्टर श्यामसुंदर पालीवाल यांनी सांगितले की, परिसरातील खाणींमुळे पर्यावरणाच्या विविध समस्यांनी घेरलेल्या गावात मी सरपंच म्हणून निवडून आलो. दोन हजार पाच पासून ओसाड गावच्या हिरव्या वाटेवरचा प्रवास सुरू झाला. खाणींवर नियंत्रण, जलसंधारण मोहीम, वृक्ष लागवड आदी कामे हाती घेऊन श्रमदानातून ती पूर्ण केली. लेकीच्या स्मरणात पहिलं रोप. दोन हजार सातमध्ये पालीवाल यांच्या मुलीचा डिहायड्रेशनमुळे मृत्यू झाला. त्यांनी कुरणात मुलीच्या स्मृतिप्रित्यर्थ एक रोप लावले. या भावनिक प्रसंगात अश्रू दाटलेले गाव एकत्र झाले. या एका रोपासाठी गावाच्या भावना जागृत होऊ शकतात, तर या विधायक कामासाठी गावकऱ्यांना एकत्र आणता येईल, या विचारातून त्यांनी मोहीम हाती घेतली. महाराष्ट्रातून प्रेरणा. डॉक्टर पालीवाल यांनी सरपंच झाल्यानंतर महाराष्ट्रातील राळेगण सिद्धी आणि हिवरे बाजार या अहिल्यानगर जिल्ह्यातील आदर्श गावांना भेटी देऊन येथून गावाच्या विकासाची प्रेरणा घेतली. या गावातील स्वावलंबन, पर्यावरण संवर्धन आणि सामूहिक विकासाची बीजे त्यांनी आपल्या पिपलांत्री गावामध्ये रोवली. भोवतालच्या परिसरात गावकऱ्यांनी श्रमदानातून कडुलिंब, शिसम, आंबा, वड, पिंपळासारखी विविध प्रजातींची लाखो झाडे जगवली. त्यामुळे शुष्क क्षेत्रात वसलेले हे गाव आज हिरवेगार झाल्याने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रशंसा मिळवत आहे. वीस वर्षांपूर्वी खाणीमुळे मलब्याचे पहाड, प्रदूषणामुळे श्वसनाचा त्रास व्हायचा. टँकरने, रेल्वेने गावात पाणी येत असत. खोल भूजल, कोरडी शिवारं आणि हवालदिल शेतकरी अशी स्थिती होती. जैवविविधतेचा ऱ्हास, बेरोजगारी, स्थलांतर व्हायचे. आता स्वच्छतेत गाव आदर्श, जलसंधारणामुळे भूजल वाढले. स्त्री सन्मान, सेंद्रिय शेती, वृक्षारोपणामुळे समृद्धी. गावावर शेकडो लघुपट, सिनेमे येथे तयार होतात. देशविदेशातून भेटीसाठी लोक येतात.
दरवर्षी झाडांचा उत्सव केला जातो. गावात एकशे अकरा झाडे लावण्याची प्रथा निरंतर सुरूच असून प्रत्येक रक्षाबंधनाला येथे पर्यावरणाचा अनोखा उत्सव जल्लोषात साजरा करण्यात येतो. गावातील मुली आपल्या भावंडाप्रमाणे वाढविलेल्या झाडांना राखी बांधून त्यांच्या रक्षणाची प्रतिज्ञा करतात. पालकही लावलेल्या झाडांची देखभाल करण्याचे आणि मुलींना शिक्षण देण्याचे वचन देतात. गावात जलसंरक्षण, वृक्षारोपण, शिक्षण, आत्मनिर्भरता, स्वच्छता आदी विविध क्षेत्रात त्यांनी काम केले. लाखोंच्या संख्येने परिसरात झाडे वाढवली आहेत. येथून प्रेरणा घेऊन विविध देशातील लोक आपापल्या गावात काम करीत आहेत. धन्यवाद.